नमस्कार मंडळी, आज आपण गणपती बाप्पाचा सर्वात आवडत्या नैवेद्याचा गौरव राखणारा उकडीचे मोदक बनवणार आहोत. अगदी लोण्यासारखे नरम आणि 24 तास ताजेतवाने राहणारे उकडीचे मोदकची एक नवीन पद्धत पाहणार आहोत. 9 शिके सुद्धा पहिल्या प्रयत्नातच न चुकता बनवतील इतकं मी तुम्हाला 100% खात्री देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, भरपूरच इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या. चला तर मंडळी, बोलण्यात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे आपल्याला मोदक बनवण्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला या भांड्यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता भरपूर जणांकडे कपाचं प्रमाण नसतं, तर कोणतीही वाटी सेट करायची आहे, त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकणार नाही. आता ह्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे किंवा चिमूटभर मीठ टाकायचे आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ टाकलं की चव बॅलन्स राहते. आणि सोबतच 1 चमचा आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे तुपाला या पिठामध्ये एकजीव करायचा आहे. तुम्हाला तूप गरम नाही वापरायचं आहे, असंच नॉर्मल टेम्परेचरमधलं वापरायचं आहे किंवा 1 चमचा तेल वापरलं तरी चालेल, पण तूप वापरल्याने मोदकमध्ये खमंगपणा येतो, शिवाय मोदक मऊ सुद्धा होतात, म्हणून इथे तूप वापरायचं आहे. मंडळी, हे घरचं दळलेलं रेशन तांदळाचं पीठ आहे. तुम्हाला तांदळाचं पीठ काढायचं असेल तर कोणत्याही तांदळाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मग त्याला पंख्याखाली चांगल्या प्रकारे सुकवायचं आहे, मग मिक्सरमधून एकदम बारीक करून घेतलं की घरच्या घरी तांदळाचं पीठ तयार होतं. तर मंडळी, आपण पाहू शकता तूप चांगल्या प्रकारे तांदळाच्या पिठामध्ये एकजीव झालेला आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, तर आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, आपल्याला याच्यामध्ये दूध वापरायचं आहे. कोणतंही दूध तुम्ही वापरू शकता, पण दूध वापरल्याने काय होतं माहिती आहे काय, मोदक जास्त वेळापर्यंत मऊ नरम राहतात, म्हणून इथे आपल्याला दूध वापरायचं आहे. तुम्ही पाणी वापरला तर तास 2 तासच मोदक मऊ राहतील, म्हणून दूध वापरायचं आहे. आणि दूध गरम नाही वापरायचं आहे ना जास्त थंड वापरायचं आहे, रूम टेम्परेचरप्रमाणेच आपल्याला दूधसुद्धा वापरायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला जास्त घट्ट मळून घ्यायचं नाही ना जास्त सैल मळून घ्यायचं आहे, मध्यम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणून थोडं थोडं दूध वापरून मस्त असं पीठ मळून घ्या. 1 कप तांदळाच्या पिठासाठी अर्धा कप दूध लागलेलं आहे. मग हे पीठ चांगल्या प्रकारे मळून तयार झालेलं आहे, ना जास्त सैल ना जास्त घट्ट. आता उकडीचे मोदक बोललं की प्रत्येकाला उकड काढता जमतच नाहीत. एकतर उकड काढताना जास्त प्रमाणामध्ये घट्ट होतं किंवा पीठ सैल होतं किंवा मोदक बनल्यावर ते चिरतात म्हणजेच की फाटतात वाफवल्यानंतर. ह्या सर्व चुका टाळायच्या असतील तर उकड येणं फारच गरजेचं आहे. म्हणजे उकड परफेक्ट झाल्यावरच मोदकही परफेक्ट होतात. पण मी तुम्हाला आज एकदम वेगळ्या पद्धतीने म्हणजे जगावेगळ्या पद्धतीने तुम्हाला आज उकड काढण्याची अशी सोपी पद्धत दाखवणार आहे, नक्कीच तुम्हाला आवडणार. आणि ही पद्धत तुम्हाला आवडली तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा, कशी काढली उकड आणि तुम्ही कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता इथे एकदम परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. आता काय करायचं, असं कॉटनचं सफेद कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ ठेवायचं आहे आणि आपल्याला याची पोटली बनवायची आहे. असं बांधून घ्या, घट्ट बांधायचं नाही, थोडंसं सैल ठेवायचं आहे. नंतर इथे रबड बांधून घ्या, चांगल्या प्रकारे कापडाला पोटली बनवून घ्या. आता इथे तांदळाच्या पिठाच्या कणिकची आपल्याला उकड काढायची आहे. त्यासाठी काय करायचं, कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त पाणी भरायचं आहे आणि पाण्याला चांगल्या पद्धतीने म्हणजे पाण्याला चांगल्या प्रकारे एकदम गरम करून घ्यायचं आहे.
मंडळी, इथे पाणी कडकडीत गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पोटली ठेवायचं आहे. पाणी कुकरमध्ये भरताना पोटली बुडेल इतकं आपल्याला पाणी भरायचं आहे. आणि आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि जवळपास याला 1 किंवा 2 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. माझ्या कुकरमध्ये कोणतेही पदार्थ लवकर शिजतात म्हणून मी फक्त एका शिट्टीमध्ये याला उकड काढून घेणार आहे कुकरमध्ये. तुमच्या कुकरला किती प्रमाणामध्ये शिट्ट्या दिल्यावर कोणतेही पदार्थ शिजतात त्यानुसार तुम्ही शिट्ट्या देऊ शकता, 2 किंवा 3. मी गॅसला एकदम स्लो करून एक शिट्टी काढून घेणार आहे आणि 1 किंवा 2 शिट्टी झाली की कुकर बंद करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे कुकरला शिट्ट्या पूर्ण होईपर्यंत आणि कुकर चांगला थंड होईपर्यंत इथे आपण सारण बनवू. त्यासाठी कढाई घ्यायची आहे आणि कढाईमध्ये 1 चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल किंवा बटर वापरलं तरी चालेल. आता तूप गरम झालेलं आहे. आता इथे आपल्याला ओल्या नारळाचा किस घ्यायचा आहे, एक मोठी वाटी. तुम्ही ओलं नारळ कधीही किसून घेतलात किंवा खाऊन घेतला तर त्याला वाटीने मोजून घ्यायचं आहे. कोणत्याही वाटीने तुम्ही मोजून घ्या. ते का घ्यायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. आता गॅसला मंद आचेवर ठेवून आपल्याला खोबऱ्यामधलं म्हणजेच की नारळामधलं संपूर्ण ओलेपणा जाईपर्यंत ह्यांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. हलकासा रंग वेगळा व्हायला पाहिजे आणि हलकासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे या नारळाला, तोपर्यंत आपल्याला मस्तपैकी ह्याला परतून घ्यायचा आहे. तर मंडळी, या नारळाच्या किसाला मला परतून घ्यायला जवळपास 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. आणि कधीही नारळाचं किस तुम्हाला परतवायचं असेल तर जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, पातळ बुडाचं भांडं घ्यायचं नाही. पातळ बुडाचं भांडं घेतलं तर हे नारळाचं किस करपून जाण्याची जास्त शक्यता आहे. आता ज्या भांड्याने आपण नारळाचं किस मोजून घेतलं होतं त्याच भांड्याने म्हणजे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी काळं गूळ पाहिजे. सेंद्रिय गूळ आहे, तुम्ही वाटलं तर पिवळं गूळ सुद्धा वापरू शकता. असं कोणतीही वाटी सेट करून ठेवली की त्याच वाटीने आपल्याला गुळाचं माप घ्यायचं आहे आणि सोबतच 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे गूळ वितळण्यासाठी. आणि चांगल्या प्रकारे आपल्याला याला एकजीव सुद्धा करायचा आहे आणि गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला चमचा चालवायचा आहे. गुळाला आपल्याला किसून घ्यायचं आहे किंवा लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहे. मोठे मोठे तुकडे करून घेतला तर गुळाला वितळायला टाइम लागतो आणि त्याच्यामुळे काय होतं, गूळ कडक होण्याची जास्त शक्यता असते. म्हणजे गूळ वितळायला टाइम लागेल, मग त्याचा पाक बनेल आणि तो पाक कडक होण्याची शक्यता जास्त आहे. तर मंडळी, जवळपास 40 ते 50 सेकंदामध्ये गूळ चांगल्या प्रकारे वितळलेला आहे, म्हणजे हे सारण आता कडक होणार नाही. आता काय करायचं आपल्याला, ह्या सारणमध्ये आणखीन काही फ्लेवरफुल मसाले वापरू ज्याच्याने ह्याची चव आणखीनच भन्नाट येईल. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जायफळची पावडर टाकायची आहे अर्धा चमचा. तुम्ही वेलची पावडर वापरलं तरी चालेल. आणि सोबतच पाव चमचा सुंठ वापरायची आहे, म्हणजे सुंठ पावडर. आणि चिमूटभर आपल्याला मीठ वापरायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ वापरलं की चव बॅलन्स येते. आता थोड्या प्रमाणामध्ये काजू आणि बदामचे असे तुकडे वापरायचे आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, काजू बदाम तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये चमचा चालवून 2 ते 2.5 मिनिटापर्यंत ह्याला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यामधला आणखीन ओलावा कमी व्हायला पाहिजे.
तर मंडळी 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. असं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे एकदम मौसूद आणि मोकळं मोकळं हे सारण तयार होतं. ह्या पद्धतीने एकदा सारण बनवून पहा आणि ह्या सारणमध्ये तुम्ही वेलची पावडर ऐवजी सुंठ पावडर वापरून पहा, इतकी भारी चव येते मंडळी, तुम्ही प्रत्यक्षात बनवून पहा, खरंच तुम्हाला चांगली वाटेल ही सारणची रेसिपी. तर मंडळी सारण पूर्णपणे तयार झालं की गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी कुकर थंड झालेला आहे, म्हणजे कुकरच्या शिट्टीची हवा निघून गेलेली आहे. झाकण काढायचं आहे आणि पोटली आता सुद्धा गरमच आहे, आपण पाहू शकता वाफ निघत आहे. तर ह्याला आता आपण बाहेर काढूया आणि ह्या पोटलीला अगोदर थंड करून घेऊया. कापडामधून गोळा काढून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्याला आपल्याला मॅश करायचा आहे. एखादा मॅशर घ्या, नाहीतर अगोदर एखादा चमचा घ्या, कारण की आत्ता हा गोळा सध्या तरी कडक आहे, म्हणून थोडंसं जोर लावून ह्याला मॅश करून घ्या. आणि जितक्या चांगल्या प्रकारे ह्याला मॅश करून घेणार तितकंच ह्याला आकार चांगला देता येणार, म्हणून मॅश करून घेणं भरपूरच गरजेचं आहे. उकड काढताना भरपूर जणांची उकड चुकते, तर ही नवीन पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ही पद्धत आवडल्यास नक्की तुमची प्रतिक्रिया मला कळवा. असं मॅशर तुमच्याकडे नसेल तर एखादी वाटी घ्या किंवा ग्लास घ्या आणि पाठच्या बाजूने असं मॅश करून घ्या. तर मंडळी चांगल्या प्रकारे पिठाला मळून सुद्धा घ्यायचं आहे मॅश केल्यानंतर. आणि समजा तुम्ही ह्या पिठाला जास्त उकड काढून घेतलात कुकरला, म्हणजे 3 ते 4 शिट्ट्या लावून जास्त प्रमाणामध्ये हे कडक झालं असेल, मोदक बनत नसतील, भेगा पडत असतील मोदकाला, तर काय करायचं, ह्या पिठाला आपल्याला बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आणि मग जरासं तूप लावून ह्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे मळणार तितकंच पीठ एकदम मऊ होणार. पाहू शकता एकदम मऊ झालेलं आहे पीठ. आता तुम्ही याला आकार देऊ शकता. तुमच्याकडे साचा असेल तर चांगलं काम आहे आणि तुम्ही बिगर साच्याच्या ह्याला पारी बनवून ह्याला कळ्या सुद्धा पाडू शकता. माझ्याकडे साचा आहे, पाहू शकता मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबा एवढा गोल आकार करायचा आहे आणि ह्या साच्यामध्ये टाकायचा आहे. आता या साच्याला घट्ट असा हाताने पकडायचा आहे आणि अंगठ्याने दाब द्यायचा आहे. अंगठ्याने दाब देऊन शिल्लकचं पीठ बाहेर काढायचं आहे. पाहू शकता शिल्लकचं पीठ किती बाहेर येत आहे. थोडंसं जास्त प्रमाणामध्ये मी पीठ घेतलेलं आहे आणि हे उरलेलं पीठ थोडंसं असं बाहेर काढून घ्यायचं आहे. हे पाहू शकता हे असं शिल्लकचं पीठ बाहेर काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा दाब द्यायचा आहे. थोडंसं जास्त पीठ घेतलं की आकार एकदम चांगला निघतो. आणि आता सारण घ्यायचं आहे, थोडासा गोळा मोठा करायचा आहे आणि ह्या साच्यामध्ये असं टाकायचं आहे. आता ह्या पिठाने आपल्याला तोंड बंद करायचं आहे, म्हणजे जे शिल्लकचे पीठ निघाले ना त्याच्याने असं तोंड बंद करायचं आहे. साच्याला आतून आपल्याला थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे एकदम चकाकी येईल या मोदकला, दिसायला एकदम शायनिंग दिसतील. असं चांगल्या प्रकारे तोंड बंद करायचं आहे आणि घट्ट दाबून धरायचं आहे साच्याला. आता हळूवारपणे आपल्याला हे साचा खोलायचा आहे आणि पाहू शकता मंडळी काय मस्त आकार आलेला आहे. दिसायला किती सुंदर दिसत आहे. जितकं दिसायला सुंदर दिसतं तितकंच खाण्यासाठीही चविष्ट होतं आणि एकदम मऊ होतं. अशाच पद्धतीने सर्व मोदक अगोदर बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी इथे अगोदरच मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला अशी चाळणी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला उकडीचे मोदक ठेवायचे आहेत. थोडीशी जागा ठेवायची आहे, उकडीचे मोदक चिटकून ठेवायचे नाही बरं का. आणि चाळणीला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे खालच्या बाजूने, मोदक चिटकू नये म्हणून.
आता आपण ह्याला अगोदरच उकड काढून घेतलेली आहे पिठाला. मग आता उकडीच्या मोदकला किती वेळ शिजवायचा ते महत्त्वाचं आहे. तुम्ही जास्त वेळ शिजवलात तर हे कडक होणार, म्हणून ह्याला जवळपास 4 ते 5 मिनिटापर्यंत गॅस मध्यम आचेवर करून झाकण लावून मस्तपैकी एक वाफ काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, मस्तपैकी स्टीम झालेले आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि या उकडीच्या मोदकला काढून बाकीचे उकडीचे मोदक सुद्धा असेच आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे आणि ह्याला थंड करून घ्यायचं आहे.
कुकरच्या एका शिट्टीमध्ये उकड काढून घ्यायची आणि 12 असे मोदक तयार करून घ्यायचे आणि इतके मऊ झालेले आहेत, 24 तास जरी झाले तर हे असेच मऊ राहतील. आता ह्याच्यावरती आपल्याला केसरचं दूध सोडायचं आहे. दिसायला चांगले दिसतील, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही सोडलं तरी चालेल. मंडळी, तुम्ही दरवेळेस वेगवेगळ्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवला असाल, पण एकदा माझी पद्धत वापरून पहा, खरंच मंडळी तुम्हाला भरपूर आवडेल. तर पाहू शकता मंडळी, किती मस्त सुंदर दिसत आहे. केसरचं दूध तुम्हाला नाही सोडायचं असेल मोदकवरून तर तुम्ही साजूक तूप सोडला तरी दिसायला एकदम सुंदर दिसतात आणि खाण्यासाठी आणखीनच चविष्ट होतील. आता मी याला तोडून दाखवतो. हे पहा किती मऊ झालेले आहेत आणि मधून असं गच्च भरलेलं सारण. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.